नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो या अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
नागरिकांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झाला. सर्वप्रथम आपलं खूप खूप स्वागत, आपल्याला धन्यवाद. या पत्रकार परिषदेला उपस्थित सन्माननीय ॲडव्होकेट विलास राऊत,
सगळ्यांसाठी नमस्कार, जय भीम.
बंटी अलेक्झांडर आणि काही लोक आमचे येतील, ते परिचय करून देऊ. मित्रांनो, भारत देशाच्या सरन्यायाधीशपदी माननीय भूषण गवई यांची नियुक्ती झाली. आम्हा भारताच्या लोकांना अत्यानंद झाला. आम्ही आनंदित आहोत. भारताच्या सरन्यायाधीशांचा स्वागत सत्कार महाराष्ट्रात सुरू आहे आणि राजनेत्याला लाजवतील असे सत्कार या सरन्यायाधीशांचे महोदयांचं महाराष्ट्रामध्ये सत्कार जनतेनं केलं, उत्स्फूर्त केलं, वकील मंडळींनी केलं. याचा आनंद आहे. काल एक बातमी आली, बघितली व वाचले. त्या बातमीमध्ये असं होतं की सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांचा 8 जुलै रोजी महाराष्ट्र विधान भवनात सत्कार आणि विधानमंडळाच्या वतीने अशी एक बातमी होती. ती टीव्हीवरही होती, मी ती वाचली. मनात आलं, सरन्यायाधीश महोदय जेव्हा महाराष्ट्रात आले पहिल्यांदा सरन्यायाधीश झाल्यावर, तर त्यांनी जाहीरपणे त्यांच्या न्यायदानाचा ज्या कार्यक्रम होता, जाहीरपणे नाराजी राज्याच्या राजशिष्टाचाराबाबत त्यांनी व्यक्त केली होती, जाहीरपणे केली होती आणि अत्यंत भावूक होऊन त्यांनी त्या प्रोटोकॉलबाबत व्यक्त केली होती. मित्रांनो, 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत मतदानात हेराफेरी झाली, अशांतता होती, अशी ओरड काही लोकांमध्ये, नागरिकांमध्ये महाराष्ट्राच्या आहे. याबाबतच्या तक्रारी सुद्धा न्यायालयात आहेत आणि त्यातल्या त्यात सत्ताधारी जे नेते मंडळी आहेत त्यांच्याही विरोधात प्रकरण निवडणुकीच्या संदर्भातले न्यायप्रविष्ट आहेत. या महाराष्ट्रामध्ये सध्या हे सर्व सुरू आहे. नुकताच अशोक स्तंभ, सेंगोल हे सुद्धा आता या ठिकाणी हा प्रकरण, हा वाद चर्चेत आहे. आणि हिंदी विषयीची जी शक्ती होती कालच ती शांत झालं. हा वादळ महाराष्ट्रात मोठा वादळ निर्माण होणार होता, तो कालच शांत झाला. शेतकऱ्यांच्या आत्महत्या याबाबत सभागृहात आणि इतर जनतेचे प्रश्न याबाबत सभागृहात मोठं एक सुरू आहे. हे सर्व गोष्ट, या सर्व बाबी लक्षात घेता काल आम्हा नागरिकांच्या मनात असं आलं किंवा भारताच्या सर्वोच्च न्यायाधीशांनी नागपूर मुक्कामी सुद्धा घोषित केलं होतं की मी कोणत्याही प्रकारचं राजकीय सत्कार, स्वागत स्वीकारणार नाही. त्या त्या अनुषंगानं काल आम्ही आपल्या पुढं दिलेलं जी, तर काल आम्ही 8:26 माननीय सुप्रीम कोर्ट सरन्यायाधीश यांना ईमेल केलेला आहे हा पत्र, आणि या पत्राच्या माध्यमातून त्यांना विनंती केलेली आहे की या महाराष्ट्र राज्याचा जो स्वागत सत्कार आहे त्या सत्कारामुळं संभ्रम निर्माण होईल, तर आपण समजदार आहात, तर हा सत्कार स्वीकारावा की स्वीकारू नये ही आपली परस्पर जिम्मेदारी आहे. अशा प्रकारचं आम्ही त्यांना काल विनंतीचं एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रावर न्यायमूर्ती महोदय आपलं लक्ष घालतील आणि योग्य तो हा सत्कार घ्यावा किंवा स्वीकारावा किंवा स्वीकारू नये याबाबत ते निर्णय घेतील अशी आमच्या नागरिकांची एक प्रामाणिक इच्छा आहे व त्याबाबतचं निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे.
महाराष्ट्र सरकारच्या वतीने तो सत्कार विधान मंडळात होत आहे, सरकारच्या वतीने.
हो,
वहाँ कोई पार्टी तो नहीं है ना, वो तो विधानमंडल में है, विधानसभा में, विधान भवन में है, किसी पार्टी ने तो नहीं किया है आयोजित को।
ते बरोबर आहे, परंतु ही सरकारच कशी गैर कायदेशीर आहे याबाबतचे पिटिशन न्यायालयामध्ये दाखल झालेले आहेत.
त्याचा परिणाम काय होईल?
इथले मुख्यमंत्री
नहीं, वहाँ पर
एक सांगतो, विधिमंडळ हे कायदेमंडळ, विधिमंडळ आणि कायदेमंडळ हे दोन्ही मिळून काम करतात.
बरोबर आहे,
म्हणजे जे जे कायदे झाले त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करायची असेल किंवा काही घोटाळा असेल काय असेल त्याची याचिका न्यायालयात जाते. जेव्हा हे एकमेकांचे पाय आहे आणि तिथे विधिमंडळ कायदेमंडळ म्हणजे राजकीय नेते असले तर तो कायदेमंडळ, ते कायदेमंडळ म्हणून हे सत्कार करून आले, त्याच्यावर आक्षेप घेण्याचं कारण नाही.
अगदी बरोबर आहे, त्यांना तो अधिकार आहे. परंतु बोबडे साहेब सुद्धा सरन्यायाधीश होते या भारताचे, त्यांचा सत्कार का झाला नाही मग? न्यायमूर्ती चंद्रचूड साहेब सुद्धा महाराष्ट्राचे होते, तर त्यांचा सत्कार सुद्धा व्हायला पाहिजे होता. आमचं मत एवढंच आहे की या सरकारबद्दल जी काही संभ्रम आहे जनतेमध्ये, आता इथल्या माननीय मुख्यमंत्र्यांच्याही विरोधात की यांनी मतदानामध्ये काहीतरी हेरफेर झाली अशा प्रकारचे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना सिंगोल की अशोक स्तंभ अशा प्रकारचे वाद सुरू असताना आमची विनंती आहे सुप्रीम सर्वोच्च न्यायाधीशांना की टाळावं, जेणेकरून संभ्रम निर्माण होणार नाही न्यायदान प्रक्रियेत व जनतेमध्ये, हीच आमची विनंती आहे.
पण तुमच्या तुमच्या पक्षात जो जो सरकारमध्ये सत्तेमध्ये पक्ष आहे, मूळ पक्ष जो आहे त्या पक्षासोबत तुमच्या पक्षाची युती आहे, तुमच्या पक्षाचे नेते त्या पक्षाच्या सरकारमध्ये जो सत्ता पक्ष असून त्याच्यामध्ये मंत्री आहे. आता तुम्ही या प्रकारची भूमिका मांडत आहात, तुम्ही तुमच्या नेत्याला सांगितलं का की बुवा
नाही, याच्यामध्ये भाऊ तीन राजकीय पक्षाचे सरकार आहे, प्रमुख तीन राजकीय पक्ष सम्मिलित आहे, कोणत्याही एका पक्षाचं ना, आणि मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी आपलं आम्ही करत नाही आहोत.
तुमच्या पक्षाचे
बरोबर.
ॲडव्होकेट मंडळी आहेत या ठिकाणी, इतर सही करणारे इतरही पक्षाचे आहेत.
ते बरोबर आहे, बाळूभाऊ तुमचे बरोबर आहे. तुम्ही इथं वैयक्तिक पद्धतीने स्वाक्षरी करून तुम्ही इथे पत्र दिलं आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची संघटनेचं नाव नाही आहे किंवा कुठल्याही नागरिकाचं नाव नाही.
हो,
नागरिक ही जी व्याख्या आहे ही ब्रॉड पद्धतीने असते. त्याच्यामध्ये तुम्ही तिघं लोक बसल्या, तुमच्या लोक सोबत आणखी 6-7 लोक असतील, तर एक नागरिक म्हणून किंवा वैयक्तिक एक मोठी संघटना म्हणून असं काही आम्हाला सर्टिफिकेट
नाही, आम्ही भारताचे नागरिक. सर बोला तुम्ही.
मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे.
नहीं, वो ठीक है, वो बात सही है, आप भारत के नागरिक हैं।
पण ज्या पद्धतीनं त्या पद्धतीने.
वकील साहेब,
आम्ही एक नागरिक म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाला विनंती केलेली आहे, विनंतीच केलेली आहे. निर्णय घेणं त्यांच्या अखत्यारीत आहे. त्यांना विनंती करणं आमचं एक जिम्मेदार नागरिक म्हणून आमचं कर्तव्य होतं, ते आम्ही ते तेवढं पार पाडलं.
सुप्रीम कोर्टामध्ये जे काही राजकीय पार्ट्यांचे जे काही प्रकरण चालू आहे, म्हणजे याच्यावर काही परिणाम होईल तसं असं वाटतं तुम्हाला?
येस.
निश्चितच संभ्रम निर्माण होईल, निश्चितच संभ्रम निर्माण होईल यात तीळ मात्र शंका नाही. आपण पत्रकार आहात, आपण
कारण शिवसेनेचं प्रकरण चालू आहे, राष्ट्रवादीचं सुद्धा प्रकरण चालू आहे आणि सत्ता त्यांचीच आहे तिथे मग तीन पक्षाची. मग अशा वेळी काही या निर्णयावर परिणाम होऊ शकतो असं तुमचं म्हणणं आहे?
निश्चितच होऊ म्हणजे अशी शंका आहे प्रत्येक नागरिकामध्ये, जे जागरूक नागरिक आहेत. आम्ही जेव्हा चर्चा केली तर त्यांच्या मनात आहे की बा
कितने लोगों से चर्चा की आपने?
हमने अभी कम से कम अच्छे सुज्ञ नागरिकों से कम से कम 25-30 नागरिकों से चर्चा
वकील साहेब तुम्ही बोला, एक
25-30 नागरिक तो पूरा राज्य नहीं हुआ ना.
की.
वकील साहेबांना बोलू द्या.
25-30 नागरिक तो पूरा राज्य नहीं हुआ ना.
नाही, वकील साहेब तुम्ही बोला थोडंसं.
पण यासोबतच त्या विधिमंडळाच्या याच्यामध्ये सेंट्रल हॉलमध्ये भारतीय संविधान या विषयावर त्यांचं मार्गदर्शन आहे, त्यालाही विरोध आहे का?
नाही नाही
सत्काराला?
नाही नाही एवढंच आहे, एक एवढंच आहे. तर भारताच्या संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये सत्कार व्हावा, जेणेकरून एक नवीन इतिहास, एक नवीन दिशा देशात निर्माण होईल.
वकील साहेब बोला.
बोलिए वकील साहब.
येथे उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना माझा सप्रेम नमस्कार, सप्रेम जय भीम. मित्रांनो, आम्ही हा जो विषय घेऊन इथे आलेलो आहे तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही हा जो अर्ज ईमेलद्वारे सन्माननीय सरन्यायाधीश गवई साहेबांना पाठवला सुप्रीम कोर्टामध्ये, याच्या मागची जी भूमिका आहे, ही भूमिका एकमेव भूमिका अशी आहे की ही जी राज्यघटना आहे हे तुम्ही आम्ही आमच्या पूर्वजांनी आम्ही सर्व लोकांनी मिळून आमच्या स्वतःसाठी निर्माण केलेली राज्यघटना आहे. म्हणजे आम्ही भारताचे लोक हा त्याचा जो शब्द आहे त्याच्यामुळे आम्ही या सर्व लोकांचे प्रतिनिधित्व करतो असं आम्हाला म्हणायचं आहे. आता तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आपल्या नागपूरच्या हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये, बऱ्याच हायकोर्टामध्ये वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्ट्यांच्या नेत्यांच्या विरुद्ध बरेच प्रकरण प्रलंबित आहेत आणि काही काही पार्ट्यांचे उमेदवार हे कसे निवडून आलेले आहेत आणि लाखो हजारो मतांचा जो घोळ करण्यात आलेला आहे त्याच्याबद्दलचे सुद्धा पिटिशन्स, रिट पिटिशन सगळ्या बऱ्याच हायकोर्टामध्ये पेंडिंग आहेत.
पेंडिंग आहे.
त्यात या राज्याच्या मुख्यमंत्र्यापासून तर बरेच लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत आणि त्या पिटिशन पेंडिंग्स आहेत. हायकोर्टात सन्मान्य हायकोर्टांनी त्यांना नोटीस इश्यू केलेल्या आहे, त्या सगळ्या मॅटर्स पेंडिंग आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर या महाराष्ट्रामध्ये कोणाची सत्ता सगळ्यांना माहीत आहे, तर अशा परिस्थितीमध्ये लोकांमध्ये हा संभ्रम निर्माण होऊ नये की एक विशिष्ट पार्टी, ज्या विशिष्ट पार्टीची सत्ता या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ही जी विशिष्ट पार्टी आहे ही पार्टी सन्मान्य सरन्यायाधीशांचा सत्कार ठेवत आहे. मात्र सन्मान्य सरन्यायाधीशांनी जिल्हा न्यायालयामध्ये आता मागच्या 27 तारखेला जो त्यांचा आम्ही भव्य सत्कार केला त्या प्रसंगी त्यांनी सांगितलं होतं की प्रोटोकॉल आहे आणि मी जिथे जे काम केलेलं आहे त्याच संघटनांचा सत्कार मी एक्सेप्ट करत आहे. त्यामुळे इनडायरेक्ट त्यांनी सांगितलं होतं की आम्ही कोणत्याही राजकीय पक्षांचा सत्कार स्वीकार करणार नाही असं त्यांच्या भाषणातून आम्हाला अभिप्रेत होतं. मात्र आम्हाला एक सामान्य नागरिक म्हणून आम्हाला एक असं विनंती करायची आहे सरन्यायाधीश साहेबांना की सर, आपण जर हा सत्कार स्वीकार केला तर हा सत्कार स्पेशली 99% BJP या पार्टीकडून होत आहे, कारण BJP सत्ता या महाराष्ट्रामध्ये आहे आणि ही सत्ता कशी बसली हे सर्वांना माहीत आहे. पेंडिंग आहे केसेस, मी पुन्हा रिपीट करत नाही. हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात बऱ्याच पिटिशन्स पेंडिंग्स आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर कुण्या एका विशिष्ट पार्टीने सन्मान्य सरन्यायाधीशांचा जर सत्कार केला तर त्या प्रसंगी एक बायस ऑब्लिगेशन्स किंवा कुठेतरी एक झुकतं माप त्या पार्टीला जाण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. त्यामुळे आम्ही भारताचे लोक, आम्ही सर्वांचं प्रतिनिधित्व करत आहोत आणि संपूर्ण भारताचं आम्ही प्रतिनिधित्व करत आहोत. त्यामुळं सन्मान न्यायालयाला आमची एक विनंती आहे की तुम्ही स्वतः सुज्ञ आहात, तुम्ही समजदार आहात, विद्वान आहात. आमचं फक्त एक सजेशन आहे, तुमच्यापर्यंत ते पोहोचलं पाहिजे म्हणून काल आम्ही ईमेल पाठवलेला आहे. आमचं एक सजेशन आहे की प्लीज कृपा करून तुम्ही याच्यावर थोडासा विचार करावा आणि हा जो सत्कार स्वीकारू नये अशी आमच्या सामान्य नागरिकांची एक विनंती आहे, जेणेकरून येत्या 4 महिन्यात आपण रिटायर व्हाल. रिटायर व्हाल झाल्यानंतर मग तुमची समोरची काय भूमिका असेल तो नंतरचा मार्ग आहे. परंतु सध्या आपणास आम्ही सर्व नागरिक अशी विनंती करतो की कृपा करून कोणत्याही राजकीय पार्ट्यांचा सत्कार स्वीकारू नये, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा संभ्रम इतर सामान्य लोकांपर्यंत जाणार नाही. बस एवढंच बोलतो. Thank you, धन्यवाद. जय हिंद.
इनका जवाब देना है. महाराष्ट्र की सरकार उन्होंने उस समय प्रोटोकॉल क्यों नहीं किया? हमारे सर न्यायाधीश का प्रोटोकॉल पूरा नहीं करते हुए उन्होंने सर न्यायाधीश का अपमान किया एक तरह से. आज 2 महीने के बाद इस सरकार को क्या जाग आई कि वो हमारे सर न्यायाधीश का विधान भवन के अंदर में सत्कार करने जा रहे हैं. ये जो है 2 महीने की चाल, मतलब आप किसी षड्यंत्र के अंतर्गत इस सत्कार का कार्यक्रम आयोजित कर रहे हैं.
बंटी भाऊ, तो अपमान झाला जो झाला त्याची भरपाई म्हणून हा सत्कार होता.
हो.
नाही नाही, आता आपण याच्यावर काय विचार करता येईल ते ते आपण करा.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.